नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आलो आहे महूद या गावामध्ये आणि मी एक महिन्यापूर्वी इथं आलो होतो. इथे 2-3 व्हिडिओ तयार केले होते आणि ते व्हिडिओची फार चर्चा झाली. सांगोल्यातच नाही तर अख्ख्या महाराष्ट्रात ते व्हिडिओ चर्चेले गेले आणि परत एकदा मी या ठिकाणी आलेलो आहे, या परिसरामध्ये आलेलो आहे, महूदमध्ये आलेलो आहे. निवडणुका अगदी 15-20 दिवसावर येऊन ठेपलेल्या आहेत आणि या महूदमधले काही 2-3 आजोबा माझ्यासोबत आहेत. मी मागच्या वेळी जसे आजोबांबरोबर त्यावेळीच्या आजोबांबरोबर चर्चा केली होती तसे आताही करणार आहे. बाबा, काका नमस्कार.
नमस्कार. कसं
जरा मोठ्या आवाजात बोलायचं, आपले sangola खणखणला पाहिजे. तर मला सांगा, तुमचं नाव सांगा.
शिवाजी जगन्नाथ दोलतडे.
बर, दोलतडे काका, मला सांगा आता कुणाचं पारडं जड आहे?
पारड काय दोन्ही सारखेच असते. काय गोरगरिबाला काय करत नाही, कोण जाणत नाही ते गोरगरिबाला.
बर बर
काय कोण कोणाला गोरगरिबाला जाणत नाही ती.
बर
काय मताची मालकं जे ते जे ते करणार आहे ती.
बर. मग हे sangola म्हटलं की गणपतराव आबांचा मतदारसंघ अशी ओळख होती, मग त्यांना काय गोरगरिबांची जाण नव्हती का?
आबासाहेबाला मत राहत त्यांच्या नातूला मत ही पडणारच आमची साऱ्यांची.
बर, का?
हा, डॉक्टरला हे मत पडणारच आमचं साऱ्यांचं.
बर,
पण कोण गरीबाला जाणत नाही ती.
मग गणपतराव आबा गोरगरिबांना जाणत नव्हते?
कुणी कोणचीच पाळणार नाही. आबा जाणत होतं की, आबा जाणत होतं की.
हा, मग शहाजी बाप ठीक आहे, नातू जाणतोय का गोरगरिबांना अजून?
आता नातू आहे त्यांचं.
हा
नातू आता काय आता उभं राहिलं, आता निवडून आले जाणार किंवा नाही जाणार ती मोरला प्रश्न आहे.
हा, म्हणजे अजून निवडूनच आलेले नाही ते.
हा, मग आल्या ती मोर ते आबासाहेब हा संधीत येणार आहे, संधीत येणार आहे आम्ही.
निवडून त्यांना संधी तुम्ही दिली पाहिजे. संधी दिली की हा बर. मग आता शहाजीबापू पाटलांनी गोरगरिबांची किती जाण ठेवली?
काय आता त्यांच्या कारकिर्दीत त्यांनी बी मस्त केलं असेल, त्यांची कारकीर्द
बर, shahajibapu patil आता कारकीर्द चालू आहे की?
होय आहे की, चालू जाईल.
बर बर. कसा माणूस shahajibapu patil आणि गणपतराव आबा, काय फरक आहे?
काय जे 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 गणपतराव बाबा म्हणजे कसा या हे जुना पूर्वीचा माणूस, त्यांनी सारं sangola तालुक्याला चांगल्या पद्धतीने केलेलं होतं.
हा, बर बर.
हां, मग आता ही कसं आहे, आता ही जी आता ही नवीन पिढी निघालेली ही काय गोरगरिबाला जाणत नाही ती.
हा, कोण नवीन नवीन पिढी नाव घ्या ना, ते लोकांचा गैरसमज व्हायचं ते बाबासाहेब ते अजून आलंच नाही आमदार तर.
नाही, नाव कशाला घ्यायचं, काय काम आपल्याला नाव घ्यायचं काय कामच नाही ना.
हा, बर
हा, ही गोरगरिबा जनतेला फक्त जगवायचं, मग तुम्ही सुखी जायचं, मग जनता तुमच्या मागे पळाली तर
बर बर.
तुम्ही येणार.
बाबा तुम्ही सांगा,
काय
कोणाचं पारडं जड आहे? इलेक्शन आलंय 15 दिवसावर,
जड म्हणजे
म्हणजे कोण चांगला उमेदवार वाटतो तुम्हाला?
बाबासाहेब.
बाबासाहेब म्हणजे का चांगला वाटतो तुम्हाला? काय त्याच्यात असं काय चांगलं तुम्हाला दिसतंय?
हां,
काय चांगलं दिसतंय बाबासाहेबामध्ये?
आम्हाला समजा चांगलं दिसतं तिकडं.
बर. आणि shahajibapu patil?
हां,
shahajibapu patil
ते काय आपण विचार, आपण काय त्याची माझी ओळख बी नाही.
आयला शहाजीबापू पाटलाचं नाव घेतलं की तुम्ही तोंडच कसनुस केलं. हा? आयला हे काय आहे? हा? हा? हा.
हा बघा,
थांबा, थांबा, तुम्ही इकडे या, गणित सांगा. हा, बर.
तुम्ही आम्हाला काय सुद्धा विचारू नका आणि काय बोलू नका.
का? हा.
आमचं आम्ही मतदान बाबासाहेबांनी करणार आहे.
हा. बर.
आम्हाला तुम्ही कुणी काय विचारू नका.
बर, म्हणजे तुमच्याकडे काय कोणी प्रचार करायला यायची गरज नाही असं आम्हाला, म्हणजे तुम्हाला काय कोणी अक्कल शिकवायची गरज नाही.
हां हां, नाही नाही,
हा. तुम्हाला तुमचं म्हणणं की तुम्हाला माहित आहे काय कार्यक्रम करायचा ते?
हां, मी बाबासाहेबाला मतदान अगदी वर हात करून करणार
हा? कसा करणार?
असं
पण आपण चिन्ह हात नाही, चिन्ह कुठलं आहे माहित आहे त्यांचं?
ना.
हं.
माझ्या हाताने मी मतदान करणार त्याची.
बर, का हो एवढ्या पोऱ्यावर तुमचा विश्वास आहे?
हां,
पोरगा अजून नवीन आहे, काय एवढा विश्वास आहे?
माझा एक माझ्या माझ्या अंतकरणाचा प्रेमच आहे त्याच्यावर.
बर, कशामुळं?
कशामुळे म्हणजे स्वभाव चांगला, ज्ञाती चांगली, बोलणं चांगलं, ज्ञानी माणूस आहे.
हा. बर. हा. ज्ञानी वाटतो.
हा,
आणि शहाजी बापू?
मग आम्हाला विसरू नका बाबा, आम्हाला काय बोल,
अरे लयच तोंड वाट करताय हो, मला दया येते तुमची. बर. शहाजी बापू पाटलांचं नाव घेतलं की तुम्ही तोंड असं करताय की मलाच दया येते. बर ठीक आहे, आपलं तुम्ही बाबासाहेबावर बोला, तुम्हाला काय आणखीन काय बोलायचंय?
आता काय बोलू.
हा. ते बाबासाहेब आणि आपले आबासाहेब कसं दोघे कसे होते, दोघांमधला फरक?
आबासाहेब माझं देव माणूस होतं,
बर.
ज्ञातिमत्ता चांगली होती.
बर.
कोण जरी गोर गरीब गेला तर त्याची अडचण काय आहे ते ऐकून घेणार आणि ती सारच होता अडचण.
हा. बर. बर.
अशी ज्ञाती ही त्याची होती.
बर.
ती परमेश्वरच होता खरं, पण ती माणसाला ओळखू येत नव्हतं.
बर, परमेश्वरच होता म्हणताय.
हा, असा एक माझ्या अंतकरणातनं मी बोलतोय.
बर. हं. बर, मग आता त्यांच्या माघारी दुसरा परमेश्वर तुम्हाला कोण दिसतोय?
आता आम्हाला काय दिसतंय ती या मोर्च काय दिसते ती दिसते ती आमचं आम्हाला दिसते.
हम्म. बर.
आता आम्ही काय सांगू तुम्हाला काय दिसते ती.
बर.
मग समजा जग दिसतं, या गाड्या जाते ते दिसते, त्या माणसं दिसते ती.
हम्म. परमेश्वर गणपतराव आबांसारखा दुसरा परमेश्वर sangola तनं तयार होईल का?
हां,
गणपतराव आबांसारखा दुसरा परमेश्वर, तुम्ही जे म्हणताय परमेश्वर, तसा परमेश्वर तुम्ही दुसरा तुम्हाला दिसतोय का कोणी?
बाबासाहेब दिसतोय.
अच्छा, ते परमेश्वरासारखं वाटतंय
असं माझं मला वाटतंय. आता तुम्हाला काय काय वाटतं ना, खरं माझं मला स्वतःला वाटतं.
बर. अच्छा, त्याने परमेश्वरासारखं काम करावं, तुमच्यासारख्या गोरगरिबांची दखल घ्यावी असं आपण आहे की नाही आशा व्यक्त करूया. तर आपण बघितलं की इथल्या गोरगरिबांना असं वाटतं की ganpatrao Deshmukh हे परमेश्वरच होते आणि त्यांचा आता जो नातू आहे निवडणुकीत उभा राहणार आहे तो गणपतराव देशमुखांसारखाच दुसरा परमेश्वर असेल अशा यांनी भावना व्यक्त केलेल्या आहेत. धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.